म्हणून एक वक्फ महाराष्ट्र वक्फ बोर्डाला विनंती केली. मागच्या काही चार दिवसामध्ये जी अतिवृष्टीमुळे येथील गरीब लोकांचे घरे उद्ध्वस्त झाली, त्यांना मदत करण्यासंदर्भात खरं तर मागच्या चार दिवसात मी थोडा प्रवासात असल्यामुळे मला स्वतःला जायला पाहिजे होते तिथं, मी जाणार पण आहे तिथे, परंतु यांच्याकडून अशी एक विनंती महाराष्ट्र वक्फ बोर्डाला आली की यांना महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडून मदत झाली पाहिजे. त्यानिमित्ताने मी सगळ्या गोष्टीचा विचार केला. ह्या लोकांनी जी काय मेहनत घेतलेली आहे ह्या मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे म्हणून मी महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडून असे जाहीर करतो की जे काही सतरा लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे त्यांना प्रत्येकी वीस हजार रुपयाची मदत देण्याचे मी आश्वासन करतो.
वक्फ बोर्डाच्या माध्यमाने पहिल्यांदाच पूर्ण भारतामध्ये असा प्रयत्न होत आहे. कसं शक्य होणार असं?
हे पहा, महाराष्ट्र वक्फ बोर्ड हे एक असं प्लॅटफॉर्म आहे, मी आधी पण सांगितलं की मुस्लिम समाजाचा कुठला असा प्रश्न नाही जो तिथं सोडू शकत नाही. वक्फ ॲक्टमध्ये जे काही प्रोव्हिजन्स आहेत, एक एक जर प्रोव्हिजन्स आपण वाचले तर आपल्या लक्षात येईल की वक्फ ॲक्टचं प्लॅटफॉर्म जरी मजबूत केलं तर आपल्याला कोणासमोर हात पसरवायची गरज पडणार नाही. तसेच आज जी मी काय मदत देतो ती कॅश वक्फ म्हणून एक जसं जमीन वक्फ करतो तशी कॅश वक्फ पण करता येते. त्या कॅश वक्फच्या हेडमधून मी हे देणार आहे. आपल्या माहितीसाठी कॅश वक्फ हे जे अकाउंट आहे मागच्या सत्तर वर्षात अकाउंटसुद्धा सुरू झालेलं नव्हतं आपल्या वक्फ बोर्डामध्ये. मी अध्यक्ष झाल्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये याचा ठराव घेण्यात आला व नंतर याचं अकाउंट केलं. याच्यामध्ये जे काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी आपली कॅश इथे तिथे वक्फ करायची.